अहो ऐकता का? हे बघा, डोसा आणि इडली बनवले, या पटकन खायला.
मला नको शिकू, सकाळी उठून पहाटेचं मीच बनवलंय.
तुमचं एक काम धड नाही.
आता काय केलंय मी?
एवढ्या दिवसात तुम्हाला आज फर्स्ट टाइम एक काम सांगितलं गॅस लावायचं.
मग लावून दिला ना मी तुला सकाळ सकाळी गॅस.
सकाळ धरणं त्या गॅसवर मी आज दोनच चपात्या केल्या त्या फक्त, त्या बी करपल्या.
गॅसवर तवा ठेवू मग.
विसरलीच जरा, ठेवून बघते.
काय का सारखं तुझं मोबाईल सारखा घेत राहते माझा? सारखं सारखं काय असतं का तुझं? थांब, पासवर्ड चेंज करतोय. काय टाकू ग?